जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय म्हणतोय बाजार?
बाजारात थंड आहे.
आज थंड आहे. किती आहे जनावर?
आज आपल्यापाशी नऊ दहा आहेत.
आहेत का?
दहा आहेत कडेपर्यंत.
पाहता पैलवानांचे दावण मित्रांनो, अशा पद्धतीचे दावण आहे पैलवानांची. किती आहेत म्हणले आज?
दहा.
ते एक नंबरचं आपलंच आहे का?
हा, इथून खाली दहा.
काय सांगितलं त्याचं?
त्या सांगायला पासष्ट हजार.
गेल्या आठवड्यात तर तुम्ही बाजी मारली होती आणि आज काय अडचण आली?
हा, आज काय ना जरा बाजार थंड झाला ना.
कशामुळे थंड झालाय?
ती थोडीशी शेतकऱ्यांना आडवाडवी करतात, व्यापाऱ्यांना आडवाडवी करते बजरंग दलवाली.
कोण अडवतंय? का बरं
काय माहिती आता, ते म्हणतात शेतकऱ्यांना कापाय नाही म्हणतात आणि व्यापाऱ्यांना म्हणतात कापाय नाही.
असं होय?
हा,
त्यांचे कधी शहानिशा केली का त्यांच्या घरी किती जनावर आहेत काय?
त्यांच्या घरी कशाचं काय पांजर पळत नेऊन टाकतात.
आणि पांजरपोळ्यात काय परिस्थिती आपल्या श्रीगोंद्याची पाहिली नाही का आपण?
अहो, गुरांना तिथं चाराच नाही,
आळाया पडल्या तरी आठ दिवस बघत नाही त्या जनावरांकडे जनावरांकडे अ
तिकडे खाली पुरे देत नेऊन तिकडं नेल्यावर
तिकडं पुरतेत. मग आता काय पर्याय याच्यावर?
पर्याय काढेल ना सरकार काहीतरी.
काढीन होय
हा, दिदार ते बजरंग दलवाल्याच्या घरी नेऊन बांधायची.
असं आहे का?
हा, हे मराठा
तर ते गौशाळेत नेऊन बांधणार, तुमच्या केस चालू होणार
गौश गौशाळेत सुद्धा कुठं पाहिजे जागा त्यांना चारा नाही काय नाही, बघून आलोय.
नाही ना?
हा, त्यांचं सांगायला एक दहा, एक लाख दहा हजार.
मग यांचं काय सांगितलं? हा, फायनल काय होईल?
त्यांची पंच्याण्णवला देऊन टाकू आपण.
पंच्याण्णव देत आहे. दाताला कशी आहेत?
सहा दात सगळ्या.
कामाची गॅरंटी देत आहे? यांचं काय सांगताय?
कोणच्यांचं? त्या पुढच्यांचं त्यांचं सांगायला दोन लाख रुपये.
यांचं या मोठ्याच दोन लाख रुपये सांगताय. दाताला कशी ती जुळल्यात का?
जुळ्यात ती. हम्म,
कामाची गॅरंटी आहे?
फुल
मारतात का?
लय बारक्या पोराला मारलं तर आपल्या माघारी.
हा, यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगायला पंच्याण्णव,
पंच्याण्णव. फायनल काय होईल?
नव्वदला देऊन टाकू ती.
हम्म नव्वदला देत आहे का?
हा, जुळ्यात ती
दाताला कशी आहेत म्हणले? कामाची गॅरंटी देत आहे.
सगळी. आपल्याकडे का सगळा माल कामाचाच आहे.
हा, यांचं काय सांगितलं?
त्यांचं सांगायला ऐंशी, पंच्याहत्तरला.
ऐंशी. फायनल काय होईल? नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे जर बैल खरेदी करायचे असतील तर पैलवानांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता.
बघा यांना बाहेर काढावं एक यांचा हेडलाईनला टाकून आपण. ठीक आहे. राम राम.
दाजी यांची मागणी झाली का नाही?
पंचायती झाली ना?
हा झाली का?
हाय
कितीला मागितली पैलवान?
हाय. आ दीड पेटीला मागतात.
कितीला मागितले? दीड लाखाला मागत आहेत.
हा,
पाहता मित्रांनो, दीड लाखाला मागणी झालेली आहे. फायनल किती घ्यायची आपल्याला?
त्यांचे म्हणलं ना दोन अडीच म्हणून त्यांना दोन लाखाला म्हणलं.
ओके.
पाटील काय सांगितलं म्हणले त्याचं?
याचे सांगा पंचावन्न आहेत, पण पन्नास ला देऊ ना.
पन्नास ला. दाताला कसं आहे?
दाताला कोण्या उगवत्यात.
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
पंचवीस.
किती आहेत आज?
बैल सात आठ आहेत.
हा, त्या जोडीचं काय सांगितलं?
त्यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार.
पाच हजार.
या वरात बसल्यावर
हा, व्यवहारात बसल्या होईल ना कमी जास्त.
मागणी झाली का?
मागत येत हे ऐंशीला मागत येत.
कशी झाली? ऐंशीला मागत आहे त्यांना.
हा,
आणि याचं काय सांगितलं?
त्याचे पासष्ट हजार.
एकाचेच.
हा हा, चार दाते.
दाताला कसे? चार दाते. कामाची गॅरंटी देत आहे?
कामाला बैलगाडीला झोपलाय.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
बाजार कशा पद्धतीने चाललाय आता?
बाजार थोडे या बजरंग दलवाल्यामुळं स्थिर झालेत.
बाजार कसे चालले म्हणले?
बजरंग दलवाल्यांमुळं बाजार स्थिर झालेत.
बजरंग दल का गौसेवक?
गोसेवकांमुळं काय कसले बैल धरायला लागलेत.
गौसेवक.
हा ना,
मग काय करावं लागेल आता पर्याय याला?
काय करावं लागन करावं लागन पर्याय काय तर तर बाजार चलतील नाही तर बंद पडतील.
बंद पडते ना?
हा, देशी गो संवर्धन संपवण्याचं काम चालू केलंय,
कोणी गेले?
ते आपल्याच लोकांनी चालू केलंय.
काय कसं आहे, कशा पद्धतीने?
काय व्यापारींना येऊन द्यायनात काय व्हायनात. चांगल्या व्यापाऱ्यांना बी आडवीत येत, भारी भारी लाखाचे सव्वा लाखाचे दीड लाखाचे बैल बी धरीत येत आडवीत येत.
त्याच्यावर काय पर्याय निघेल आता?
त्यांचं म्हणणं असं ही बी कापाय चालले.
असं आहे का?
हा, सगळे सगळेच कापाय नाही जात, त्यामुळं व्यापारी येईनात खरेदी करायला.
जे पण ते गौरक्षक आहेत, त्यांच्याकडे जनावरे आहेत का घरी सांभाळायला? त्यांच्याकडे तुम्ही सर्वे केलाय का?
काय आता पाहिलेच नाही ना आपण, पाहिलेच नाहीत.
आ
हो,
त्यांना कोणी अधिकार दिला हा?
काय आता वरूनच अधिकार दिलाय सरकारने.
मग सरकारच त्यांच्या ताब्यात द्यायचं ना.
हा ना,
शेतकऱ्यांनी फक्त दूध काढायचं.
शेत शेतकऱ्यांची पिळवणूक चालवली.
मित्रांनो पाहताय
काय दूध काढायचं त्यांना, शेत शेतकऱ्याच्या दुधाला बाजार सुद्धा नाही.
हा ना.
अशा पद्धतीने दूध काढायचं, शेतकरी मातीत चाललेला आहे.
काय प्रॉब्लेम आला शेतकऱ्यांना?
प्रॉब्लेम म्हणजे शेत शेतकऱ्याच्या दुधाला बाजार पण नाही, कुठल्याच प्रकारचा बाजार नाही.
नाही का?
हा, अशा पद्धतीने म्हणल्याच्या नंतर गाई काय करायचं काय त्या गायांचं?
मग
शेतकरी वैतागलाय, त्यागलाय, आत्महत्याचं प्रवृत्त व्हायला लागलेलं आहे.
कर्ज बाजारी झाला शेतकरी.
अहो तेच ना, कर्ज बाजार म्हणजे आत्महत्या करायला कशासाठी लागते? अशा पद्धतीने म्हणल्याच्या नंतर बाजार कसा ठिकाण, व्यवहार कशा पद्धतीने होते, त्याच्या मुलाबाळाची तरी लग्न कशा पद्धतीने होणार आहेत? हा?
काय किंमत सांगितली मालक?
सांगितलं पस्तीस हजार रुपये.
मागणी झाली का?
मग ते सव्वीस सत्तावीस तरी.
सव्वीस सत्तावीस ला मागतात. मग काय अडचण आली?
आणि चाललंय मग परत.
असं आहे का? कितीला द्यायचं फायनल?
दोन तीसला.
असं आहे का? नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणऐंशी दहा त्रेपन्न.
दाताला कसं आहे?
चौसष्ट.
कामाला झोपलाय?
हा, चालू आहे.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर पाहताय अशा पद्धतीचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. खूप मोठ्या मापाचा खोंड आहे.
पाहता मित्रांनो, असे खोंड खरेदी करायचे असतील तर शिवाशेठ यांच्या दावणीवर उपलब्ध आहेत. शिवाशेठ, काय सांगितलं याच?
तो दिला आहे वीस हजार पाचशेला.
वीस हजार पाचशेला.
पाचशेला आदत बच्चा आहे, आदत बच्चा आहे.
का हो, रेट पडले काय?
रेट पडले जराशी.
काय कारण आहे?
बजरंगवाल्यामुळं थोडं हे झालंय, गिऱ्हाईक लांबचं येत नाही.
काय गेले बजरंग दल काय हिसकून घेते का जाऊ तुमच्याकडे?
हिसकून नाही घेत ना.
हम्म
त्या दिवशी गेलतो आम्ही सोडाय.
मग
गाड्या धरी त्या.
बोला की.
काय झालं शिवाशेठ?
काय पोरं त्रास देतात बजरंग दलाची पोरं सध्या.
काय म्हणतात, म्हणणं काय त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे तर बैल कत्तलीसाठी जात्यात.
तुम्ही कत्तलीने येता का?
आम्ही नाही नेत, पण पुढच्या गिरायकाला सांगत आहेत त्यांनी.
मग हा काय म्हणतात?
ते म्हणतात इथून नेत्यात, कत्तलीसाठी पाठवत्यात. त्यांचं म्हणणं असं आलं. त्या दिवशी आमच्या जोडीदाराची गाडी धरली होती दौंडमध्ये बारा बैलाची.
हा मग
आम्ही गेलो, त्यांनी सोडलं. मग त्यांना सांगितलं समजून आम्ही, म्हणलं असं करत नका जाऊ आपल्या बाजारात
हा म्हणजे काय समंजस पण आहेत त्याच्यात
आहे तर समजन, पण पण आपण नाही गेलो मग ती पैशाची लूट करण्याची शक्यता आहे ना त्यांची.
असे पैशासाठी करतात म्हणा थोडक्यात.
हा,
म्हणजे जग चाललंय पैशावर चाललंय.
पैशावर चाललंय सध्या.
पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांना काही कामधंदे नसल्यासारखं बाजारात येतात आणि जनावरे खरेदी करतात आणि त्यानंतर अशा काही अडचणी येतात. त्यामुळे मित्रांनो, शेती खरेदी करायचं असेल, चूक जर नसेल, तुमचे जनावर चांगले असतील, चूक जर नसेल तर त्या लोकांना काय केलं पाहिजे? होय शिवाशेठ, जर तुम्ही जनावर व्यवस्थित आहे तुमचे, तुमच्या जनावरांची काही चूक नाही, तर त्या लोकांवर काय कारवाई केली पाहिजे?
हो, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे ना.
झाली पाहिजे ना?
हा,
लोक भेतात.
देतात लांबून लोक येण्यासाठी.
मित्रांनो पाहताय, अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
शाबास.
काय सांगितले किंमत मालक?
त्यांचे एक पाच आहेत, दाताला सास आहेत.
एक लाख फायनल काय होईल?
ते पंच्याण्णवला द्यायचे.
जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय चाललंय बाजार, काय म्हणतोय?
काय आता गिरायक कमी झाले बरोबर.
कशामुळे कमी झालं काय?
हीच ह्या त्याच्यामुळं गा गाड्या दरादरीमुळं वर गिराईक.
गाड्या धराधरीमुळे बंद झालंय.
हम्म.
मग शेतकऱ्यांचे मुळा उठलेत काय?
शेतकरी बी तर मग कटाळच, बैलच घ्या कटाळले.
बैलच नको म्हणते शेतकऱ्यांना आता.
हा.
म्हणजे देशी गोवंश संपत आहे म्हणायचं आपला.
मान्यच कमी, मान्यच कमी झालंय.
आ थोड्या दिवसात बंद होते का?
<laughs>
ओके, बरं होईल मग, शेतकऱ्यांचा बाजार बंद झाला, सगळ्यांचं समाधान होईल ना.
काय इलाज नाही.
बर बर. काय सांगितलं याच?
हे जोड आहे, ते जोडी आहे तिकडे याला.
याला तोडी आहे का तिकडं?
हा हा, तो कडाचा
कडेचा का? काय किंमत सांगितली?
तो दिलाय साठ हजाराला.
आणि हा
शो चाळीस ला मागत येत.
म्हणजे एक लाखाला जोड गेला असता.
हा, चाळीस ला मागत त्याला. हाय
केवढ्याला द्यायचा?
ह्यो देव पन्नास हजाराला.
आयुष्य तुझंच गिऱ्हाईक माझं, तुझी गिऱ्हाईक
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे जर खोंड खरेदी करायचे असेल तुम्हाला तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
पोराला कुठे तुझ्याकडे. हो, हो का फोटो आले दाजी?
पाहताय क्वालिटी.
नेमकं नेमकं म्हणायचं
इथं मागायचं तुला काय करायचं?
नका तिथं घेऊन मग मला केवढ मी केवढं विकणार आहे तेव्हा.
नाही खरं तुला नाही ना बरोबर.
मला पाठवा ना. पाहताय अशा पद्धतीचे खोंड आहेत. किशोर शेठ
इथं
बोला मग.
घेतला खोंड?
राहू दे, मग त्याला म्हणलं इथं मागायचं पण इथं ठेवावं लागतं.
हा चालू आहे सर यावर.
चालू आहे का?
हो.
नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा.
हा एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर तेवीस झिरो सहा.
हम्म मित्रांनो, तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल तर नंबर दिलेला आहे मालकांचा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा खोंड
अहो लबाड नाही बोलणार ती.
बरं जाऊ चला.
खरेदी करू शकता. पाहताय क्वालिटी.
मागितल्यापेक्षा नाही नाही तसलं नाही.
बरं जाऊ दे काही राहू दे
तो केवढ्याला द्यायचा केशर शेठ?
काय थोडक्यात आहे.
तरी
सोडा जाऊ दे मन मोकळ्याने चला. हा
केवढ्याला द्यायची? मला पाठवा ना.
सांगाय काय लय लय पंचवीस पंचवीस.
हा पंचवीस द्यायचे का?
हा एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर तेवीस झिरो सहा.
नंबर सांगा. राहुल शेठ ओढून दाखव. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा
हो, डावा लावून मला इथं दाजी.
हा बांध.
खोंड आहे. पंचवीस देता फायनल?
हा पंचवीस ला देऊन टाकू. हा ना इकडं आण त्याला आपण.
हा जोड आहे का?
हा हा
कितीला द्यायचा जोड?
जोड पन्नास ला शेंडी फोडून देऊन टाकू.
पन्नासला शेंडे फोडून का?
हा
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा खोंड आहे.
आपला होलसेल व्यापार ना हो आरवरीचा.
<laughs> फायनल काय होईल
फायनल शेंडी लावायची शेंडी.
जोडीची?
हा जोडीची.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा जोड आहे. मित्रांनो पाहताय, बाजार खूप कमी भरला या आठवड्यात. बाजार बंद असल्यासारखा बाजार झालाय. बाजारात जनावरे कमी आहेत आणि खरेदी करणारे लोक सुद्धा खूप कमी आलेत. जय श्रीराम. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे खोंड जर खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
चालतं, हा टाका.
ह्या जोडीच काय सांगितलं मालक?
बर, त्याचं सांगा एक पाच आहेत.
एक लाख पाच हजार. दाताला कशी आहेत?
दाताला दोन दोन आहेत.
कामाची गॅरंटी देत आहे?
हा पूर्ण.
हा, याला आल्याच काय सांगितलं?
त्याचं पस्तीस हजार.
दाताला मागणी झाली नाही झाली का?
दाताला दोन दात आहेत. नाही अजून. हा,
हा, यांचं काय होईल?
त्यांचं एक लाख साठ हजार.
एक लाख फायनल काय होईल?
साठ हजार. फायनल एक तीसला द्यायचे.
मागणी झाली का?
मागे देतो एक पाचला, एक दहाला मागे देते.
कितीला मागतात? मागतात का?
हा,
हा, याचं काय सांगितलं?
ते साठ हजार.
साठ हजार. मागणी झाली का?
यांना मागितलं अजून.
नाही मागितलं.
हा
दाताला कसे आता ते का?
आदत आहे तो.
हा, या जोडीच काय सांगतं?
ही ही दोन दात चार दात.
जोडीची किंमत काय होईल?
यांचं सांगा एकतीस आहेत.
एक लाख तीस हजार.
तीस हजार. एक दोन दात चार दात आहे.
दाताला कामाची गॅरंटी देत आहे?
हा पूर्ण गॅरंटी कामाची.
नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
मित्रांनो पाहताय अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे, पण बाजारात गिरायकाची संख्याच कमी आहे. म्हणजे बाजारात गिरायकच नाही असं समजायला हरकत नाही. पाहताय बाजार थोड्या दिवसात बंद होऊन जातील आणि देशी जनावरे तुम्हाला कवडी मोल भावाने उपलब्ध होऊन जातील.
सर
खरेदी करायचे असतील तर बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता.
चाल रे. हा चाल
काय होईल म्हणले याचं फायनल?
रे. सत्तावीसला दे.
मागणी होती की
नाही मागितलं आता तर आले.
अरे ते राम राम.
काय म्हणलं म्हातारे? तुम्ही काय म्हणलं?
पातळ लागत रे.
या म्हणवर
म्हणलं त्यांना.
साधे बे काय नाही तोंड आहे.
दिले दिवस हाताला आपण चल म्हण
बरं म्हणा की म्हणा.
लय पंढरपूर आहे बाबा.
काय किंमत सांगितली?
इकडे द्या भाऊ, इकडे.
काय सांगितलं वळूचं?
काय?
वळूची किंमत काय सांगितली?
पस्तीस हजार रुपये.
मागणी झाली का?
नाही अजून.
नाही का? दाताला कसं आहे?
जाता चालू आहे.
चांगलं आहे. फायनल द्यायचं केवढ्याला? फायनल द्यायचं केवढ्याला? मित्रांनो आज शेतकऱ्यांचा फोन आहे, तुम्हाला खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर जाणून घेऊ. नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी पंच्याण्णव एकतीस सहासष्ट.
मागणी नाही झाली ना?
नाही चालेल.
द्यायचं केवढ्याला फायनल?
हा
फायनल द्यायचं केवढ्याला?
फायनल होईल
हा
तेहतीस हजार देऊन टाकायचं.
ओके. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं या जोडीचं?
जोडी दीड लाख.
फायनल काय होईल?
फायनल एकतीस.
मागणी झाली?
झाली.
द्यायचं केवढ्याला मग?
एकतीस लाख.
असं आहे. कामाची गॅरंटी देत आहे का?
हा, कामाची घ्या.
दाताला कशी म्हणले?
जुळल्या आहेत.
मारत नाहीत ना?
नाही नाही,
बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट असतात की बैल मारकेत का काय विचार. आता कसे सा विचारायचं ते तरी काय कळा ना आम्हाला. हा
मारत नाहीत बरं, गरीब आहे.
काय होईल फायनल?
एक लाख तीस हजार.
ओके, नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट अकरा एकवीस नव्याण्णव.
हा पहिलवान काय सांगितलं
हे सांगाल पंचवीसशे.
फायनल?
फायनल देऊ तेवीस ला.
तेवीस ला.
आदत आहे, चालू आहे.
कामाला चालू आहे का?
हा.
हा, त्यांचं काय सांगितलं?
याचे पंचवीस.
हे जोडीचे आहेत.
जोडी का?
हा.
जोडीच काय होईल?
नाही, हे जोडीचे आहेत, ही सुट्ट आहे.
हे हे सुट्टा आहे.
असं आहे का? सुट्ट्याच काय होईल?
सुट्ट्याचे पंचवीस.
असं आहे का?
हा.
पंचवीस फायनल काय होईल?
बावीस.
मागणी झाली का?
हा.
मागायचे.
हा, त्या जोडीच काय सांगितलं?
यांचे चाळीस.
मागणी झाली का?
हा.
कितीला मागतात?
तीस हजाराला मागायचे.
पस्तीस हजार.
जोडी तीस हजाराला.
हा.
काय गिऱ्हाईक नाही तर काय करावं?
का बरं गिऱ्हाईकाला काय आलाय?
काय आता गाड्या धारधारमुळे गिऱ्हाईकच यायना. त्याच्यामुळे सर्व
गाड्या कोण धरतय?
बजरंग दल.
बजरंग दल गोरक्ष गाड्या धरले.
त्यांना काय अधिकार आहे गाडी धरायचा?
काय आता सांगायचं तुम्हाला, आमचे व्यापारी आहे ना, धंदे फार मोठे चालेल झाले.
हा,
मालिकीचं मालिकी नाही, गिरायक यायला न्यायच्या घरी ना आणायचे मागे गाडी भाड्याचे पैसे चालेल ना पन्नास रुपया.
काय प्रॉब्लेम काय आलेला आहे?
काय माल धरते ते सगळे गोरक्षक?
कोण माल धरतय का? त्यांना कोणी अधिकार दिला?
आता अधिकार तेच स्वयंघोषित झाले, काय करावं त्यांना
स्वयंघोषित झाले, तुम्ही गप्प का बसता? तुमची चूक नसेल तर तुम्ही लगेच टावाला टाकायचा.
आता? काय टोला टाकताय आपण, बडे गरीब माणसे, कुठं आता लढत लागताय.
गरीब असू नाही तर काय, चूक नसेल तर तुम्हाला एखादा जर त्रास देत असेल जाणून बुजून, त्याला तुम्ही काय करणार आहे?
नाही ना, पण ही काय झालंय, हे मालामुळे आमचे नुकसान झालं नाही. आमचे व्यापारीच आहे नाही बाहेरचे, कर्नाटकचे, आंध्राचे, लातूरचे, सोलापूरचे, इकडे व्यापारीच आहे ना.
अ तुम्ही त्यांना पैसे देताना व्हिडिओ शूटिंग वगैरे काढता का नाही?
शूटिंग नाही बघ काढीत, काय नाही तसं.
घेतात का पैसे? पण
मग आता काय त्याशिवाय काय सांगायचं तुम्हाला आता?
घेतात पैसे?
मग आता पैसे घेतल्याशिवाय हे झाडे चालले सगळे, काय करावं?
पैशासाठी जगात चाललंय म्हणतो.
पण ते आमच्या धंद्यापर्यंत झालं नाही, बरेच शेतकऱ्याचं नुकसान, व्यापाऱ्याचं नुकसान.
तुम्ही चांगले जनावर आणताय का?
मग आता हे माल कोणता आहे का काय? आता हे अशी पन्नास पंचावन्न एकाचा माल होता, पण काय या भावात देऊ राहिले इकायला तर काय करावं?
किती भावात देता ये?
अहो एखादा आला तर रोख एखादा तीस हजाराला देऊ तुही, काय करता
बर, हा, पलीकडल्याच काय सांगितलं?
आता? मग हे लाख रुपयाचा माल आहे तरी साठ हजाराला देऊन टाकू आपण.
तुम्हाला कधी अडवलं का कोणी?
आता आडाआडी होतीच काय नाही काही अडचण.
पुरावा आहे का तुमच्याकडे काय?
पुरावाला आता काय शूटिंग करता, काय करता, आपण काही केलंच नाही तसं खरं सांगा तुम्हाला.
हा, जाऊ दे, इथून पुढे पुरावा काढा.
हा,
शेतकरी ना थोडं जागरूक व्हायला पाहिजे. जर स्वतःवर अन्याय झाला तर त्याला वाचा फुटली पाहिजे.
अहो कोणी बी चोर नाही नाही काय झाले, कोणी स्वयंघोषित गोरक्षक बजरंग दल झाले, नेमके चोर कोण आणि साव कोण
अहो पण तुम्ही तुम्ही पैसे देऊन चोर होताय ना जनावरांना, त्यामुळे स्वतः काळजी घ्या.
तसं होतंय ना.
जनावरे खरेदी विक्री करताना कागदपत्र व्यवस्थित ठेवा, आधार कार्ड जोडून तुम्ही गाई जनावरे खरेदी करा, म्हणजे अडचण येणार नाही तुम्हाला.
अहो कागदपत्र सगळं माल काय दोन नंबर चोरीचा माल थोडी आमचा. गावरान गाई खऱ्याने कापायला गेली पाहिजे. जी गावरान गाई भेटेल ना त्याचे त्या माणसाचे हातपाय तोडे चालतंय, त्याला सगळ्यांचा विरोध आहे.
हा, म्हणजे देशी गौ संवर्धन केलं पण.
गावरान गाय देशी गाय गेली नाही पाहिजे.
हा, या मामांची गाडी पकडली होती, किती मामा पैसे दिले दिले मामांनी?
पण या आणतील यांची सगळे यांची
म्हणजे बजरंग दलाच्या नावाखाली दुसऱ्याच लोकांनी यांची लूट केली.
लूटमार चालली.
पाहताय मित्रांनो, जर
पन्नासची तोड केली जागे हो.
काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड झाले.
लाखात दोन बैल, दोन बट्टाचे होते, बैल सोडीना.
सकाळ धरून कुणी किंमत विचारणार बैलांची, तोट्या बैल द्यायच्या मागायचं आम्ही.
विचारीने का पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांना खूप त्रास होतोय.
तुमची धरली का इकडे?